नमस्कार सर्वांना, Online Guide पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो बघा, तुम्हाला हे अशा पद्धतीने Dotted Line मराठीचे काढायचे आहेत, तर ते कशा पद्धतीने काढायचे ते आपण आज या ठिकाणी पाहणार आहोत. चला मग मित्रांनो, आपण सुरुवात करूया आजच्या विषयाला की मराठीमध्ये Dotted Line प्रॅक्टिससाठी मुलांना अ आ इ ई वगैरे देतो की नाही तशा प्रकारे. तर त्यासाठी तुम्हाला इन्सर्टमध्ये जायचं आहे. इन्सर्टमध्ये गेल्यावर इथे वर्ड आर्ट आहे, ठीक आहे. त्याच्यातला कोणताही एक वर्ड आर्ट घ्या, ठीक आहे. मी हा ब्लॅकवाला घेतलेला आहे. हा वर्ड आर्ट घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये लिहा, तुम्हाला जे अक्षर हवीत ते तुम्ही लिहा. समजा इथे मी अ आ इ ई असं लिहिलं, ठीक आहे. हे बाकीचं your text here हे खोडून टाकूया आपण. ओके, हे खोडल्याच्या नंतर याला सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यावर इथे बघा शेप फॉर्मॅट हा एक ऑप्शन ओपन होतो वर, ठीक आहे. याच्यामध्ये हे इथं खाली आहे बघा, खाली या ऑप्शनमध्ये जाऊन डॅशेसला जायचं, ठीक आहे. डॅशेसला जाऊन इथे ही डॅशेस घ्या, ठीक आहे. डॅशेस घेतल्याच्या नंतर तरी तिथे त्या ठिकाणी दिसतंय का तुम्हाला? नाही. मग हे अक्षर थोडीशी मोठी करूया आपण, होममध्ये जाऊन अक्षरं मोठी करूया. त्याच्यानंतर इथे फोंट आहे, त्याच्यामधला आपण एरियल युनिकोड एम एस घेऊ. त्याच्यानंतर इथे बघा शेप फॉर्मॅटमध्ये जाऊन इथे आउटलाईन आपण डॅशेसची घेतलेली आहे, ठीक आहे. इथे डॅशेसची, ओके. कलर इथे ब्लॅक कलर द्यायचा आहे तुम्हाला, डॅशेस लाईनला इथे ब्लॅक कलर द्या आणि खाली डॅशेस घ्यायचे, ओके. आता हे डॅशेस घेतल्याच्या नंतर आता इथे वर आहे शेप कलर, ठीक आहे. हा ब्लॅक कलर आहे तो काढायचा आहे, तर इथे तुम्ही त्याला व्हाईट कलर करा, ठीक आहे. व्हाईट कलर केला, त्याच्यानंतर इथे खाली टेक्स्ट इफेक्ट आहे, त्याच्यामध्ये शॅडोला जाऊन इथे नो शॅडो करा, ठीक आहे. नो शॅडो केल्याच्या नंतर हे अशा पद्धतीने येते, ठीक आहे मित्रांनो. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.